Organic farming mosambi technology या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पैठण तालुक्यातील जी बाग आहे की ज्या बागेमध्ये आपलं 4 वर्षापासून शेड्यूल चालू आहे, तर त्या शेतकऱ्यांशी आपण बोलू. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
प्रकाश गायके, राहणार आपेगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9850201532.
तर हे जे शेतकरी आहेत यांची झाडं किती आहेत, मातीचा प्रकार कसा आहे, झाडांची लागवड किती बाय किती आहे आणि यांनी हा बगीचा विकला आहे तर किती लाखामध्ये बगीचा विकला आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. तर मला सांगा की हे झाडं जे आहेत, झाडांचं वय किती आहे आपल्या?
सर, आपल्या झाडाचं 9 वर्ष वय, ह्या ऑगस्टमध्ये 9 वर्ष पूर्ण झाले.
9 वर्ष पूर्ण आहेत. लागवड किती बाय किती आहे आपली?
16 बाय 16 आहे.
आणि एकूण झाडांची संख्या?
800 संख्या आहे झाडाची.
800 झाडं आहेत सगळे. तर चालू वर्ष आपण झाडांचा सौदा केला आहे,
हो.
किती लाखामध्ये आपण बाग दिली?
15,51,000 बगीचे दिलेले आहे.
15,51,800 झाडं.
हो.
तर तुम्ही 2-3 वर्षापूर्वी जेव्हा झाडामध्ये पिवळेपण होता ते झाडं पण आपण दाखवू.
हो, ते झाड नंबर 1 झाले ना.
मग तिथं काय केलं तुम्ही त्या झाडाजवळ?
ग्रो नायट्रोकिंग, ग्रीन पॅनलचे जे सगळे औषधं खतं वापरले, त्याच्यामुळे ते गेलेले झाडं जिवंत झाले.
ते टाकले. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही तिथे एक झाड लावलं बा छोटंसं,
तिची आवश्यकताच नाही भासली सर. ते झाड काढायला लागू राहिलं, पहिलेच झाडाची प्रगती चांगली झाली.
मग ते झाड लावलं पाहिजे असं तुम्हाला काय वाटलं जातं?
म्हणजे आता पर्याय म्हणून झाड लावलं होतं ना त्याचा, का हे झाड जाणारच आहे, त्याच्या दुसरं पर्याय पाहिजे, तर
जाणार. आणि सलग असे 5-7 झाडं होते की ते तू म्हणले वाचणार नाही आता.
नाही वाचणार.
मग मला सांगा की आता ही जी प्रोसेस तुम्ही करताय सतत, तर 15,51,000मध्ये आपली बाग दिली.
हो.
चालू वर्षी आपलं जे फळाची साईज आहे किंवा झाडाची जी कॅनोपी आहे, कलर आहे, कसा आहे?
झाडाचा कलर एकदम ग्रीनमध्ये आहे आणि फळाची साईज 1 किलोमध्ये काही 3 फळं बसणार नाहीत, बसणारच नाहीत.
3च फळं फक्त. ओके, म्हणजे साईज खूपच म्हणजे जे जबरदस्त आहे.
हां हां, तुम्ही पाहू शकता साईज समक्ष आहे तुमच्या, आणि सगळ्याच झाडाची साईज सारखी बरं का. सकाळी ते बागावर येऊन गेले ते असं साईजचं बगीचा आम्हाला तुरळक ठिकाणी पाहायला मिळालं. म्हणजे साईज म्हणजे साईज,
हां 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 म्हणजे साईज जबरदस्त आहे.
हां, साईज जबरदस्त.
आणि दुसरी गोष्ट की मधल्या काळामध्ये बहुतेक भागामध्ये 80-90% माल पडला बा, आणि नेमकं त्याच काळामध्ये माझी चक्कर बागेत झाली आणि तुम्हाला मी सल्ला दिला की तुम्ही केमिकलची फवारणी घ्या.
हो. हा, मग तुमची चक्कर झाल्यानंतर तुम्ही अर्जंट आम्हाला फोन असेल ना ॲट्राकॉल आणि एलिटची, त्याच्यामुळं आपल्या इकडं सर भाप वगैरे ते प्रकार आलाच नाही.
येस येस. आणि त्यामुळे आपली बाग वाचली गेली.
हां,
म्हणजे इथं जे आवश्यक आहे तेच दिलं जातं की ऑर्गॅनिकच घ्यायचं किंवा केमिकलच घ्यायचं असं काही असतं?
नाही नाही, असं काही प्रकार नाही. तुम्ही ज्या बागाची पोझिशन पाहून योग्य वेळी योग्य निर्णय घ्या सांगतात. ज्या ठिकाणी जर का केमिकलची आवश्यकता असेल तर तिथे केमिकल वापरायचे सांगतात, आणि ज्यावेळेस ऑर्गॅनिकची गरज असेल त्यावेळेस ऑर्गॅनिक वापरायला सांगतात.
हे जे कॉम्बिनेशन आहे ऑर्गॅनिक आणि केमिकल, हे बागेसाठी खूप महत्त्वाचं आहे. काही लोकांचं काय होतं की फक्त केमिकल घेतात त्याच्यामध्ये, तर केमिकलने मातीमध्ये काही दुष्परिणाम होतात, झाडामध्ये तेवढी ताकद असत नाही. आणि फक्त ऑर्गॅनिक जर घेतलं तर काही बुरशी अशा आहेत की त्या ऑर्गॅनिकने कव्हर होत नाही सगळ्या, तर तिथं केमिकल पण पाहिजे. तर दोन्ही गोष्टी आपण जेव्हा इथं संतुलन ठेवू त्यावेळेस आपली बाग चांगली येते. तुम्ही किती वर्षापासून घेता आपल्या शेड्यूल?
सर, आपलं जवळजवळ आता 4-5 वर्ष, 5 वर्ष पूर्ण झाले आपल्या तुमच्या संपर्कात आहे आपण ग्रीन पॅनलच्या.
5 वर्ष कंप्लीट आहे. आणि मागच्या वर्षी पण आपली शूटिंग घेतली होती.
हो.
मागच्या वर्षी बाग केवढी गेली त्यामध्ये?
मागच्या वर्षी 10,11,000 दिली.
10,11,000. मग चालू वर्षी 15,51,000 बनलेत.
51,000. हो.
ॲक्च्युली सौदा आपण थोडासा लवकर गेला बा.
हो, सौदा लवकर झाला आपला, म्हणजे जुलैमध्ये सौदा झाला.
हां, मग कधी झाला सौदा आपला? जुलैमध्ये झाला.
हो.
आणि जुलैमध्ये सौदा झाला आणि आज आहे, आज तारीख आहे 5 ऑक्टोबर.
5 ऑक्टोबर.
बागेची तोडीची बोल कधी आपली?
आता 15 तारीख आहे, 15 ऑक्टोबर.
15 ऑक्टोबरला आपलं बाग जाईल, म्हणजे अजून एक 8 ते 10 दिवसमध्ये बाग जाईल.
हां, 10 दिवस बाकी आहे. आज 5 तारीख आज.
आणि व्यापारी आजच येऊन गेले बागेमध्ये, मग त्यांनी समाधान व्यक्त केलं का?
हो, व्यापारी आज येऊन गेले. हो, व्यापारी समाधानी आपल्याला.
कारण का असं माहिती का की व्यापाऱ्यांनाही दोन पैसे मिळणं आवश्यक आहे आणि त्यांना जर माल चांगला असेल तर निश्चितपणे त्यांनाही भाव चांगले मिळतात. झाडाची जी आपली म्हणजे डेव्हलपमेंट आहे, वाढ आहे त्याची, मी जेव्हा बागेत काम चालू केलं ना त्यावेळेस अगदी जागा मोकळी होती, पिवळेपणा. तर आपण जेव्हा कॅनलवरती आलो तिथून झाडं पिवळे दिसायचे आपले.
हो.
आज कंडिशन कशी आहे आपली?
नाही नाही, आज पिवळेपणा नाही आपल्याला, सगळे ग्रीनरी आलेले झाडावर, पिवळेपणा कुठंच नाही राहिला.
जबरदस्त क्वालिटी एकदम.
हो.
मग आता बाकीचे जे लोक आज तुम्हाला पाहत आहेत सगळे, त्यांना काय सांगता?
नाही सर, आता सांगायचं म्हणजे शेतकऱ्याला <clears throat> प्रत्येकाने ग्रीन पॅनल असन किंवा जैविक असन, रसायन असन, आणि एकदमच रसायनवर बी येऊन चालणार नाही. जैविक आणि रसायनच्या दोघांची जर सांगड घातली तर झाडाला काही अशी भाप वगैरे बुरशी वगैरे लागण्याची शक्यता कमी, कारण माझ्या प्लॉटमध्ये तर नाही लागली का.
मग त्याचा फायदा तुम्हाला निश्चित झाला आहे.
हो.
मग मला सांगा की तुम्ही स्वतः समाधानी आहेत का?
हो, समाधानी.
आणि दुसरा विषय असा की तुमच्या बागेमध्ये सध्या फळ आहे आणि तुमचं जे प्लॅनिंग चाललं ना हे पुढच्या आंबे बागात चाललं आत्ताच, म्हणजे
हो, आंबे बारासाठी चालू आहे ना, कारण का काळी पोसन आगारी निघन, ही आगारी आपल्या पुढं आंबे बाराला काम आहे.
बरोबर बरोबर. शेतकरी बांधवांनो, हे जे शेतकरी आहेत ना यांना शेड्यूल माहीत आहे आणि कधी काय केलं पाहिजे ना तर त्यानुसार प्लॅनिंग चालू असतं. तर आत्ता जी बाग तुटल, बाग तुटल्यानंतर फळामधलं जे स्टोरेज आहे ते घेऊन जाईल फळ, आणि फळ गेल्यानंतर झाडामध्ये ताकद कमी असेल, झाडं अशक्त असतील तर अशक्तपणामध्ये त्याला काही गोष्टी देण्याचं हे जे शेतकरी आहेत आपले यांचं नियोजन असतं. आणि तसं पाहिलं तर हा शेड्यूलचा आपला एक भाग आहे की त्याच्यामध्ये आपण ते घेत असतो.
तुम्ही आमचं जे प्रोसेस आहे ते सतत घेताय आणि आजूबाजूचे जे लोक आहेत आपले तेही तुमच्या बागेमध्ये येत आहेत.
नाही, भरपूर शेतकऱ्यांनी भेटी दिल्या ना यावर्षी, भेटी दिल्या आणि ग्रीन पॅनल वापरण्याचा भरपूर शेतकऱ्याचा मानस आहे आता यावर्षी, चालू वर्षी.
हां हां
भूमी पॉवर ते फायदा झाला.
म्हणजे त्याचा निश्चितपणे फायदा होईल. आणि इथं काय असणार की ऑर्गॅनिक आणि केमिकलचं कॉम्बिनेशन पण माहीत पाहिजे, कधी काय द्यायचं, त्याची सांगड कशी घालायची आणि त्याचा जो कालावधी आहे की गॅप कधी दिला पाहिजे किंवा त्याचं जे कॉम्बिनेशन औषधांचं ते माहीत पाहिजे.
हा, दोन्हीचं हे प्रमाण आहे दोन्हीचं बी.
आपण केमिकल औषधं जर एकमेकामध्ये मिक्स केले तर त्याच्या pHमध्ये काही अडचण येईल का, तिथं काही प्रॉब्लेम होतील का, किंवा त्या औषधामुळे काही रिॲक्शन होईल का, तर याचाही नॉलेज असणं आपल्याला महत्त्वाचं आहे.
नाही, बरोबर आहे ना. नको ते औषध जर एकत्र केलं तर त्याचं pH कमी होतं, त्याचं झाडावर रिॲक्शन येते.
बरोबर.
तर बरेचसे काही असे घटक आहेत की ते सेपरेट सेपरेटच मारावं लागते.
मग तिथं काम जास्त करत ते.
हो,
मग मी जो सल्ला इथे येऊन तुम्हाला दिला प्रत्येक वेळेस, तर सल्ला योग्य वाटला का तुम्हाला?
नाही नाही, लय फायदेशीर ठरला ना. आपण त्या टायमाला तुम्ही व्हिजिट मारल्यामुळे आपल्या इकडे भाप वगैरे काही आलीच नाही, ती बुरशीचा प्रकार आला नाही.
मग तिथं आपली बाग
आपण आली ॲट्रिकॉल मारलं, त्याच्यामुळं आपल्याला जागेचंच त्या रोगाची प्रतिकारशक्ती वाढली.
येस, बरोबर. आणि इथं आपली जी माती आहे ना, ह्या मातीची खोली किती आहे आपली?
ही काळीची माती
किती फुटापर्यंत मुरमाड लागतो आपला?
इथं 20 फुटानंतर मुरम आहे खाली.
म्हणजे खूप काळी अशी माती आहे इथं.
हां,
आणि तुम्हाला अगदी ही बाग फेल गेली किंवा पनरी फेल लागली,
नाही आता पूर्वीचं काय होतं, काळीचं रान असल्यामुळं आमच्या लक्षात आलं होतं की आता ही पनेरीच फेल लागली. पण ज्यावेळेस गीते सरच्या संपर्कात आलो आम्ही, त्यावेळेस गीते सरनी ग्रीन पॅनल वापरा म्हणून सांगितले. त्यावेळेस आम्ही जवळजवळ आज 5 वर्षापासून ग्रीन पॅनल वापरतोय, त्याचा आमच्या बागेला नंबर 1 रिझल्ट आला आहे.
त्याचा निश्चितपणे फायदा आहे.
हां,
तुम्ही आमचं शेड्यूल सतत घेताय, आमच्यावरती विश्वास टाकताय, तर त्याबद्दल तुमचं खूप खूप असं धन्यवाद.
नमस्कार.
अगदी पोटामध्ये माल आहे आपला. तर या ठिकाणी तुमचं झाड आहे बाय खाली इथं दिसतंय बाय, हे छोटं झाड आहे.
हो हो, हे काय अभय अभय छोटं झाड, कारण हे छोटं झाड लावायचं कारण एकच सर, हे झाड कामातून गेलं होतं, त्याला पर्याय म्हणून आपण हे छोटं झाड लावलं होतं.
तर हे हां हां मग आता हे
पण छोटं झाड लावल्यानंतर तुमची माझी भेट झाली आणि तुम्ही मार्गदर्शन केलं. ग्रीन पॅनलचे भूमी पॉवर असन, ग्रो असन, नायट्रोकिंग असन, हे जे आपण याला ड्रिचिंग केली आणि हे पहिलं झाड पूर्णपणे सुधारलं. पूर्ण लाकडं होते सर या झाडाला आणि पूर्ण झाड एकदम ग्रीनमध्ये आलंय. आणि ह्या झाडाला आता पूर्वीसारखं म्हणजे कुठंच काही राहिलं नाही, एकदम तजलबाज झाड झालं, नाही वाटणारच नाही.
म्हणजे असं वाटतं की हे झाड तसं होतं आता.
आणि त्याला पर्याय म्हणून आपण हे छोटं झाड लावले हवंय, पण आता याची काही आवश्यकता नाही, याला काढून घ्यावं लागणार.
हो बरोबर. कारण हे झाड आता
असे माझ्या बागेत 8 ते 10 झाडं होते, पण पूर्ण झाडं सुधारले.
ते तुम्ही लावले होते. येस, ते आपण एक दोन झाडं दाखवा अजून.
हो, म्हणून झाड लावले त्याला, पण जुनंच झाड आपलं चांगलं व्यवस्थित झालंय.
इथे एक लावलं होते.
याच्यामध्ये काही पिवळे पण बाकी राहिलं काय आता?
काहीच नाही राहिले काय समोर आहे तुमच्या आता.
म्हणजे एकदम ग्रीनरी राहिली चांगली.
काय झाकून ठेवायची थोडंच आहे.
इथं पण झाडे बाय.
हो, इथं मग हिता हे 7-8 झाडाची गल्लीच होती ना.
या ठिकाणी पहा की छोटं झाड या ठिकाणी लावलं होतं त्यांनी.